मित्रांनो, हा आहे पायोनियरचा मक्का. पेरणी करून आता 2 महिने झालेले आहेत आणि आता ह्या उंचीला आलेला आहे. म्हणजे आता 5 ते 6 फुटाच्या उंच हा मक्का झालेला आहे. तर आता कणसं यायला सुरुवात झाली, तर तुम्ही बघू शकताय काय कणसाचे कोंब कुठनं कुठं निघलात. 1 नंबर आहे, 2 आहे आणि 3 आहे. बघा तुम्ही, 3 दिसतं का? एका झाडाला 3 कणसाची खनवटी यायला लागल्यात. म्हणजे <clears throat> घेतानाही त्यावेळी सांगितलं होतं. इथं पण बघा, 1 आहे, 2 आहे. म्हणजे आता ही कणसं पडायला सुरुवात झालेली आहे. पायोनियरचा रिझल्ट एकदम क्लास आहे. मी ह्यावेळी काय केलं की 2 प्रकारची बिया घातल्यात, NK पण घातलं सॅम्पलला आणि हे पण घातलं. बघा इथे पण आहे, इथून एक निघतंय, इथून 2 आणि हे तिसरं. म्हणजे 3-3 कणसं एका मक्याच्या थाटेला लागतात. बघा मित्र, मक्का कसा आहे.